तर सगळ्या भाज्या खाऊन कंटाळा आला की मी ही भाजी बनवते. या भाजीमध्ये मी जेवढ्या पण फळभाज्या आहेत माझ्याकडे त्या सगळ्या घालते. फ्रेश भाज्या पण घालते आणि थोड्या फ्रोझन आहेत त्या पण घालते मी. तर त्याच्यासाठी मी गाजर घेतलेले आहे, एक फ्लावरच्या चार पाच पाकळ्या घेतलेल्या आहेत, ब्रोकली घेतलेले आहे, बारीक तुकडे करून घेतलेले आहेत ब्रोकलीचे. मशरूम होतं थोडं माझ्याकडे, ते मशरूम पण घालते मी याच्यामध्ये. आणि कांदा टोमॅटो फोडणीसाठी बारीक चिरून घेतलेला आहे. आणि वाटीमध्ये मी डाळ भिजत घातलेले, तर तर थोडी तुरीची डाळ आणि मसूर डाळ अशी मिक्स करून भिजत घातलेले, कारण फक्त तुरीची डाळ खाल्ली की ॲसिडिटी वाढते, म्हणून मग त्याच्यासोबत थोडी मसूर डाळ आणि मूग डाळ पण घातलेले भिजत. तर इथे स्वयंपाकाला पाणी वापरायचं म्हटलं तर जो मी सुरुवातीला फिल्टर बघितलात तुम्ही, तो फिल्टर इथं लागतो, कारण कसं इथल्या ज्या पाईपलाईन आहेत ना खूप जुन्या आहेत त्या, त्याच्यामुळे डायरेक्ट आपण टॅप वॉटर स्वयंपाकात वापरू नाही शकत. त्याच्यामुळे त्या फिल्टरमध्ये पाणी आधी घालायचं, फिल्टर झाल्यानंतर मग स्वयंपाकाला वापरते मी. आणि प्यायला पाणी तर आम्ही तसंही आरओचं आणतो, इथे मोठे कॅन मिळतात भरून, तर ते आणायचे. आता हे फ्रोझन आयटम्स आहेत, इथं फ्रोझन पालक, फ्रोझन कोबीसुद्धा भेटतो इथे, छोटे छोटे कोबी असतात, बेबी कोबी आणि कॉर्न आहेत. तर हे सगळं फ्रोझन आयटम आहेत आणि बाकीच्या फळभाज्या असं सगळं एकत्र घालून भाजी बनवायची मस्तपैकी. आणि डाळ पण घालायची सगळ्यात लास्टला. तर कांदा आणि टोमॅटो आधी चांगला भाजून घेते मी. आलं लसूण पेस्ट तर मी रेडीमेडच यूज करते. आणि हळद मिठात भाज्या चांगल्या आधी भाजून घेतल्या की बरं पडतं, भाजी शिजून जाते पटकन. तर हळद टाकली ना कांद्यात की कांदा थोडा शिजायला लवकर मदत होते, म्हणून आधी टाकायचा कांदा थोडा. तर सुरुवातीला मी आले तेव्हा तर हे गॅस वगैरे वापरायचं काही कळतच नव्हतं, कारण सगळं जळून जायचं, किती टेम्परेचर ठेवायचं हे काही कळतच नव्हतं, कॉईल एवढी तापून जायची ती पटकन. तर एक दिवशी मी चुकून <clears throat> पळपट माझा ठेवला होता त्याच्यावरती, तर त्या पळपटावरती ती पूर्ण कॉईल उठलेली आहे. तर ज्या भाज्या घट्ट असतात जसं की बटाटा, गाजर, त्या भाज्या मी आधी तेलात थोडं भाजून घेते आणि मग राहिलेलं ब्रोकली आणि मशरूम ते मी लास्टला टाकणार आहे आणि डाळ. तेलात भाज्या चांगल्या भाजायच्या या. आणि बाकीचे जे फ्रोझन आयटम आहेत ते डायरेक्ट टाकले तरी चालतात, जसं की बीन्स आणि मटार वगैरे. आणि बाकी मग काही जगभरातले आपले सगळे मसाले घालायचे, तुम्हाला जे मसाले आवडतात ते तुम्ही घाला. माझ्याकडे कांदा लसूण मसाला आहे, तो एकच टाकला की काम होऊन जाते, त्याच्यामध्ये काही घालायची गरज लागत नाही. वरतून फक्त थोडा गरम मसाला टाकते मी. कांदा लसूण मसाला मी येताना घेऊन आले होते, तोच मी अजून तरी वापरायला लागले. बाकी मी फक्त इथून मिरची पावडर वगैरे आणते, इथे सगळे मसाले भेटतात एशियन बाजारमध्ये.
तर एशियन बाजारचा पण एक मोठा व्हिडिओ बनवायचा आहे मला, तर मी नक्की बनवायचा ट्राय करेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चपात्या करायला मी आधी चपात्या अशा लाटून ठेवते, म्हणजे गॅस तो पटकन तापतो तवा, म्हणून मग अशा लाटून मग मी एक एक करून भाजते चपात्या. तर आमच्याकडे ना हे अशा घडीच्या चपात्या करतात. तुम्ही कशा चपात्या करताय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. घडीच्या चपात्या म्हणजे आत घडीमध्ये तेल घालून फोल्ड करून मग परत एकदा लाटायची आणि दोन्ही साईडला तेल लावून आम्ही चपात्या भाजतो अशा. तर तुम्ही वेगळ्या पद्धतीने भाजत असाल तर मला कमेंटमध्ये सांगा.